घटना आहे जालन्यामधून. जालन्यामध्ये अशी एक घटना घडलेली आहे की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. हा जो क्रूर अपराधी होता, चतुर आणि क्रूर अपराधी होता, तो प्रथम विवाहित महिलांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचा. त्यानंतर जंगलात नेऊन त्यांच्यासोबत जे काही करायचा ते अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक होतं. असं काय घडलेलं आहे ते पहा. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अनिल एक चतुर आणि क्रूर शिकारी, जो आपलं शिकार अत्यंत शातीरपणे निवडायचा. त्याचं लक्ष होत्या त्या फक्त विवाहित महिला. तो प्रथम त्यांच्याशी मैत्री करायचा, गोड बोलून त्यांचा विश्वास संपादन करायचा आणि हळूहळू त्यांच्या मनात स्थान मिळवायचा. आता गावाकडील महिला गावाकडील महिला म्हटल्यानंतर देव, धर्म, अंधश्रद्धा यावर अत्यंत विश्वास असतो काही महिलांचा. मग अशामध्ये असा एखादा व्यक्ती भेटला तर त्याच्या सानिध्यात त्या सहजपणे जातात. म्हणजे हा व्यक्ती असाच करायचा, देवाचं असं काही सांगायचा की देवाबद्दल अनेक गोष्टी सांगायचा, अंधश्रद्धेबद्दल तो भयंकर प्रमाणात अफवा पसरवत असे. त्याचबरोबर त्यानंतर महिलांशी गोड बोलायचा, त्यांच्यासोबत खिदळायचा, हसायचा आणि अशातच त्यांना तो प्रेमाच्या जाळ्यात ओढायचा. परंतु हे सर्व कशासाठी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेल. प्रथम त्यांच्याशी मैत्री करायचा, गोड बोलून त्यांचा विश्वास संपादन करायचा आणि हळूहळू त्यांच्या मनात स्थान मिळवायचा. त्यांच्या मधुर बोलण्याने आणि खोट्या आश्वाना आश्वासनांनी महिला कोणत्याही संशया संशयाशिवाय त्यांच्या जाळ्यात अडकायच्या. त्यानंतर अनिल या महिलांना निर्जन जंगलात घेऊन डोंगराळ भागात घेऊन जायचा. मग इथे तर सर्व कहाणीचा ट्विस्ट आलेला आहे. आता त्यांना तो जंगलात घेऊन जायचा, देव असतो, देव तुम्हाला दाखवतो, असं काही सर्व गोष्टी तो समजावून सांगायचा. त्यानंतर जंगलात घेऊन गेल्यानंतर त्यांच्यासोबत तो भयंकर प्रमाणात असं ते कांड करायचं. तिथे तो सर्वप्रथम त्यांची लूटमार करायचा. आता या दोन महिला होत्या त्या या अनिलच्या जाळ्यात अडकल्या होत्या. अजून असंख्य महिला असतील असा पोलिसांचा दावा आहे, परंतु या दोन महिला या कशा जाळ्यात अडकल्या पहा. एके दिवशी तो म्हणाला, चला जंगलात आपण जाऊया. त्यानंतर या महिलांना तो गोड बोलायचा. या अगोदरच तो त्यांच्याशी गोड बोलला होता, त्यांचा विश्वास संपादन त्याने अगोदरच करून ठेवला होता. परंतु महिलांना याची जाणीवसुद्धा नव्हती की आपल्या आयुष्यात असं काही घडेल, आपला याच्यामुळे जीवसुद्धा जाऊ शकतो आणि तो आपल्यासोबत असं काही करू शकेल. आणि त्यानंतर या महिलांचं तो महिलांशी तो त्या प्रकारे वागला, त्यांची लूटमार केली आणि त्यानंतर या दोन महिलांचा कसा जीव गेलेला आहे ते सुद्धा पहा. तो सर्वप्रथम त्यांची लूटमार करायचा, मग त्यांच्यावर बलात्कार करायचा आणि शेवटी दगडाने ठेचून त्यांची हत्या करायचा. मृतदेह मृतदेह तो जंगलाच्या खोलवर लपवायचा, जेणेकरून कोणताही पुरावा मिळू नये असं त्याचं डोकं होतं.
अनिलचा हे अनिलचं हे भयंकर काम तेव्हापर्यंत चालू होतं जोपर्यंत एका महिलेने त्याच्या क्रूरतेचा पर्दाफाश केला नाही. त्या दिवशी अनिलने आणखी एका महिलेला आपल्या जाळ्यात फसवलं होतं. तो तिला एका निर्जन जंगलात घेऊन गेला, जिथे त्याने आपले खरे हेतू उघड केले. पण त्यावेळी त्याचं नशीब त्याला साथ देईना. जेव्हा त्याने त्या महिलेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या महिलेने धैर्य दाखवलं आणि त्याच्या पकडीतून सुटून पळण्यात यश मिळवलं. तिची ओरड ऐकून आजूबाजूचे ग्रामस्थ धावत घटनास्थळी पोहोचले. ग्रामस्थांनी अनिलला घेरलं आणि त्याला पकडलं. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली आणि अनिलला ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांच्या प्राथमिक तपासात असं समजलं की अनिलने गेल्या एका महिन्यात किमान दोन महिलांची हत्या केली होती. त्याने दोन्ही मृतदेह जंगलात फेकले होते, जिथे पोलिसांना पोलिसांनी शोध घेतल्यानंतर दोन मृतदेह सापडले. मग आता असा प्रश्न पडतो की या महिला कशा या जाळ्यात अडकल्या, असंच अनेक जणांचं मत आहे. परंतु अशा काही महिला असतात की देवधर्म, अंधश्रद्धा या गोष्टीवर प्रचंड विश्वास ठेवतात आणि अनिलने याचाच फायदा घेतला. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सांगितलं की सर्वप्रथम जून महिन्यात शोभाबाई रघुनाथ कोळी यांचा मृतदेह सापडला होता. तपासात अनिल सदनशिवाय याला अटक झाली आहे. म्हणजे अनिलला अटक झाली, ज्याने आपला गुन्हा कबूल केला. विशेष म्हणजे पोलिसांनी त्याला तिसऱ्या हत्येचा प्रयत्न करताना रंगेहात पकडलं. सध्या या प्रकरणाचा तपास अधिक सुरू आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील जो सिरियल किलर आहे तो अनिल सापडलेला आहे. अनिल हा एक चतुर आणि क्रूर शिकारी जो आपले शिकार अत्यंत शातीरपणे निवडायचा. त्याचं लक्ष होत्या विवाहित महिला जे अंधश्रद्धा, देवधर्म याच्यावर विश्वास ठेवायच्या. सर्वप्रथम त्यांच्याशी मैत्री करायचा, गोड बोलून त्यांचा विश्वास संपादन करायचा आणि हळूहळू त्यांच्या मनात स्थान मिळवायचा. त्यांच्या मधुर बोलण्याने आणि खोट्या आश्वासनांनी महिला कोणत्याही संशयाशिवाय त्याच्या जाळ्यात अडकायच्या. या त्यानंतर अनिल यांना महिलांना निर्जन जंगलात घेऊन डोंगराळ भागात जायचा, लुटमार करायचा, बलात्कार करायचा आणि त्यानंतर दगडाने ठेचून त्यांचा अक्षरशः खून करून मृतदेह पुरायचा. तर ही संपूर्ण घटना अशा प्रकारे घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.